बातमी आहे Andhra Pradesh मधून. चंद्राबाबू नायडूंच्या राज्यात आता जनतेला कोणत्याही किराणा दुकानात दारू विकत घेता येणार आहे. हरियाणा आणि आणखी काही राज्यांमध्ये दारू विक्रीचं धोरण आधीच अस्तित्वात आहे. तेच धोरण आंध्रमध्ये लागू करण्यात आल्याचं सरकारनं सांगितलंय. या अंतर्गत राज्यातल्या तीन हजार सातशे छत्तीस दुकानांमध्ये दारू विक्री करता येणार आहे. सरकारच्या तिजोरीत या विक्रीतून साडेपाच हजार कोटींचा अतिरिक्त महसूल येणं अपेक्षित आहे. याशिवाय सरकारनं निम्न उत्पन्न वर्गासाठी नव्याण्णव रुपयात दारू विक्री करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे हातभट्टीच्या दारू विक्रीला आळा बसेल असा सरकारचा दावा आहे. चंद्रबाबू नायडू यांचं नवं दारू धोरण जाहीर झालेलं आहे. त्याप्रमाणे कोणत्याही किराणा दुकानामध्ये आता दारू विक्री होणार आहे. त्यामुळे सरकारला अतिरिक्त महसूल प्राप्त होणार आहे. तर निम्न उत्पन्न वर्गासाठी नव्याण्णव रुपयात दारू विक्री करण्याचाही निर्णय Andhra Pradesh सरकारनं घेतलेला आहे. त्यामुळे हातभट्टीच्या दारू विक्रीला आळा बसेल असा सरकारचा दावा आहे. शिवाय या नव्या धोरणामुळे सरकारच्या तिजोरीत साडेपाच हजार कोटींचा अतिरिक्त महसूल येणंही अपेक्षित आहे.